नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सर स्वागत करत आहे. आज दिनांक 4 फेब्रुवारी 2026, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये फुलांच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती वाढ होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर भाजीपाल्यांचे दरही काय पाहायला मिळतात हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर पाहायला मिळतील. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 150 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 100 रुपयापासून देखील दर पाहायला होते. डच गुलाबची क्वालिटीनुसार दरामध्ये देखील मोठी वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबचे दर जे आहे ते 400 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 200 ते 250 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. त्याचबरोबर कलर गुलाबच्या दरामध्ये देखील वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी 500 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 350 रुपये ते 300 रुपयापासून देखील आपल्याला डच गुलाबसाठी दर पाहायला मिळतोय. कामिनीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कामिनीचे दर जे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील कामिनीसाठी दर पाहायला होते. टेटसची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टेटससाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पिंक डीजी तसेच ब्लू डीजीचे दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 80 ते 100 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गुलछडी स्टिकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील गुलछडी स्टिकसाठी दर पाहायला होते. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिवळ्या झेंडूसाठी 36 तर लाल झेंडूसाठी 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला विक्री होताना पाहायला होतात. त्याचबरोबर शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 80 ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होते. तर बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील बिजलीसाठी दर पाहायला होते.
आहे थोडा आता.
ॲस्ट्रोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ॲस्ट्रोचे दर जे आहे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 50 रुपयापासून देखील ॲस्ट्रोसाठी दर पाहायला होते. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पासलीसाठी साधारणतः दर जे आहे ते 5 ते 6 रुपयापर्यंत टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते 2 रुपयापासून देखील हलके तसेच लहान साईजमध्ये दर पाहायला होते. कांद्यांची आवक पाहिले तर मार्केटमध्ये आज कांद्यांसाठी आवक जी आहे ती कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये नवीन कांद्यासाठी गोळे साईज मधील कलर असलेल्या मालासाठी 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर एका दुसऱ्या वक्कलसाठी पाहायला होते. सरासरी मार्केटमध्ये जर पाहिलं तर 10 ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला सरासरी मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती नवीन कांद्याची विक्री होताना पाहायला होते.
आवक कमी होऊन देखील आपल्याला दरामध्ये स्थिरता थोडीफार पाहायला मिळते. तळेगाव बटाट्यांची आवक मार्केटमध्ये आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः तळेगाव बटाट्यांसाठी सारा दर जे आहे 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 7 रुपयापासून देखील आपल्याला तळेगाव बटाट्यांसाठी दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये भरपूर झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज घसरण पाहायला मिळते. इंदोर बटाट्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 12 रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी 8 रुपयापासून देखील इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. लसणाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये नवीन लसणाची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये नवीन लसणासाठी साधारणतः 140 ते 145 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला
225.
चांगल्या क्वालिटीमध्ये लसणाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये नवीन लसणासाठी 140 ते 145 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या साईजमध्ये या ठिकाणी आपल्याला लसणाची आवक पाहायला होते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये जर लसणाचे दर पाहिले तर 80 ते 100 रुपयापासून देखील नवीन लसणाचे दर पाहायला होतात. जुन्या लसणाची आवक देखील आपल्याला भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर जुन्या लसणाचे दर ही आपल्याला चांगल्या टॉप क्वालिटीमध्ये 120 ते 140 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला पाहायला मिळते. तर हलके माल जे ते लहान साईजमध्ये 100 रुपयापासून देखील आपल्याला लसणासाठी दर पाहायला होते. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे ते 15 ते 16 रुपयापर्यंत उच्च टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला होतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50 ते 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला होतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दुधी भोपळ्यासाठी दर पाहायला होते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पांढऱ्या तसेच हिरव्या कारल्यासाठी साधारणतः दर जे ते 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे ते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 10 तर हलक्या मालासाठी 7 रुपयापासून देखील दर पाहायला होते. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वाटाण्याचे दर जे ते 25 ते 26 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमाचे दर जे आहे ते 40 तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला होते.
काकडीची क्वालिटीनुसार पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. त्याचबरोबर हिरव्या चायना काकडीचे दर जर पाहिलं तर साधारणतः 10 ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला हिरव्या चायना काकडीचे दर पाहायला होतात. तर पांढऱ्या चायना काकडीसाठी 12 ते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35 तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पाहायला होतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वालगावडीच्या साठी साधारणतः 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला होते. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 45 तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होते. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पाहायला होतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 12 तर हलक्या मालासाठी 7 रुपयापासून देखील दर पाहायला होते. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 20 रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला होते. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील दर पाहायला होते. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे आहेत साधारणतः 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला होते. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात कोबीची आवक पाहायला होते. त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला होते. चांगल्या मालासाठी 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आलूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 35 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालासाठी दर पाहायला होतं. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरीसाठी 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. त्याचबरोबर विलायती कोथिंबीरीसाठी 4 ते 6 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विलायती कोथिंबीरीचे दर पाहायला होतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला होते. शेपूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये शेपूसाठी साधारणतः दर जे आहे 6 तर हलक्या मालासाठी 3 रुपयापासून देखील शेपूचे दर पाहायला होतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 45 ते 50 रुपयापासून देखील हिरवी मिरचीचे दर पाहायला होतात. सुटपानची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो, चांगल्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत उच्चांकी दर सुटपानसाठी पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 12 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला होतात. पपईची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 तर हलक्या मालासाठी 15 ते 16 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होते. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला होते.
कलिंगडची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 12 ते 15 रुपयापासून देखील कलिंगडचे दर पाहायला मिळतात. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर कलिंगड पेरूसाठी साधारणतः दर जे आहे ते 100 ते 120 रुपयापर्यंत टॉप क्वालिटीमध्ये उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 70 रुपयापासून देखील कलिंगड पेरूचे दर पाहायला होतात.
डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 350 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 150 रुपयापासून देखील दर पाहायला होते.
लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील लिंबांसाठी दर पाहायला होते.